अ, स्वागत आहे मित्र, लाईव्ह फ्रॉम टॉप. स्वागतम सुस्वागतम. Marathi one man show चॅनलमध्ये स्वागत आहे. आणि ह्या साईडला कात्रज सर्पोद्यान आहे आणि ह्या इकडे आहे आगम मंदिर. हो, तुम्ही पाहत असाल आगम मंदिर आहे कात्रजमध्ये, जैन मंदिर आहे कात्रजमध्ये. आगम मंदिर म्हणतात त्याला किंवा जैन मंदिर म्हणतात. स्वागतम सुस्वागतम. अ, स्वागत आहे मित्र तुमचे Marathi one man show चॅनलमध्ये. स्वागतम सुस्वागतम. हो मित्र, आपण काल र- रसदांडियाचा ला लाईव्ह घेतला होता आणि आज संध्याकाळी पण साडेसात वाजता आपला मोठा लाईव्ह असणार आहे. अ, साधारण तीन तासाचा लाईव्ह असणार आहे. अ, महा लाईव्ह असणार आहे, मोठा लाईव्ह तीन तासाचा लाईव्ह असणार आहे. एक एक तासाचा तीन तीन लाईव्ह घेणार आहोत आपण किंवा दीड दीड तासाचे दोन लाईव्ह घेणार आहोत. अ, फुल दांडिया आहे आमच्याकडे, दांडिया स्पर्धा आहे आणि आपण प आपल्याला परमिशन मिळालेले आहे लाईव्ह घेण्यासाठी आणि स्टेजवरनं जाऊन टॉप टॉपवरनं सगळं असं दांडिया घेणार आहोत आपण. आणि अ, मस्त लाईव्ह असणार आहे संध्याकाळी साडेसात वाजता किंवा आठ वाजता आपला लाईव्ह सुरू होईल, साडेसात किंवा आठच्या दरम्यान. तर नक्की लाईव्हला या मित्र. चॅनलचं नाव आहे Marathi one man show. हो, कॉमेडी चॅनल आहे Marathi one man show. मित्र, आत्ता आपण लाईव्ह घेत आहोत सोळाव्या मजल्यावरनं. हो, टॉप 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 फ्लोअरवरनं. हो, आमच्या पुण्यामधली म्हणजे आमच्या एरियामधली सर्वात उंच बिल्डिंग आहे सोळा मजली. आमचे बंधुराज राहतात, त्यांच्याकडे आलेलो आहे मी. इकडे आलो की लाईव्ह घेतो. मागे गणपतीत आलो होतो, आत्ता नवरात्रीत त्यांच्याकडे आलेलो आहोत देवीच्या पाया पडायला. तर गणपतीमध्ये पण आलो होतो तेव्हा आपण लाईव्ह घेतला होता, आत्ता पण आपण लाईव्ह घेत आहोत. अ, मित्र अ, मित्र आपल्या चॅनलचं नाव आहे Marathi one man show आणि कॉमेडी चॅनल आहे आणि आपले व्लॉग्स पण असतात. आपण व्हिडिओज पण टाकतो आणि गेले अ, जवळजवळ चौदा महिने झाले आपला twenty one plus K subscribers आहेत आणि आपली गाडी स्लो पण शुअर आहे, स्लो पण आहे, शुअर पण आहे. चला मित्र, या दादांच्या लाईव्हला हळूहळू. स्वागत आहे मित्र तुमचे लाडके काका Marathi one man show चॅनलमध्ये. आणि आपण आत्ता लाईव्ह घेत आहोत. कोण आलेले आहे मेसेज वाचूया.
लक्ष्मण कोले आले आहेत. काका नमस्कार, एक नंबर लाईक केले. लक्ष्मण कोले, खूप खूप स्वागत आहे. आपला एक आगळा वेगळा लाईव्ह आहे. आता आपण जो लाईव्ह घेतो तो अगदी उंचावरनं म्हणजे सोळाव्या मजल्यावरनं लाय लाईव्ह घेत आहोत आपण. असे आपल्या लाईव्ह मॉबमधनं लाईव्ह असतात, क्राऊड क्राऊड क्राऊडेड एरियामध्ये लाईव्ह असतात, आपले गावाकडे लाईव्ह असतात, शहरामध्ये लाईव्ह असतात, ट्रेनमध्ये लाईव्ह असतात, एस टीमध्ये लाईव्ह असतात आणि बिल्डिंगच्या सोळाव्या मजल्यावरनं आपण हा लाईव्ह घेत आहोत. हे सगळं तुम्हाला पुणे दिसत आहे, पश्चिम पुणे. इथे जैन मंदिर आहे. हो मित्र, एक कॉल आला होता, भावाचा कॉल आला, भाऊ आलेला आहे, बाहेर गेला होता. मग तो म्हणलं चला टेरेसवर आपण बसून, मी एक पाच मिनटात आलो, लाईव्ह घेऊया. काका नमस्कार म्हणतात लक्ष्मण कोले दादा, खूप खूप स्वागत आहे. आणि लाईफ आहे बने रहो. बघा हे आमच्या भावाची इथं मोठी बिल्डिंग आहे, रिनोव्हेशन झाली. पहिली तीन मजली बिल्डिंग होती, आता ती सोळा मजली बिल्डिंग झालेली आहेत. आणि हा टेरेस आहे बघा, किती मस्त ॲम्युनिटीज दिलेल्या आहेत. आपण त्या साईडने जाऊयात. स्वागतम सुस्वागतम Marathi one man show चॅनलमध्ये आपले सगळ्यांचे सरसे स्वागत. कसं किती छान दृश्य आहे, सगळी पुणे सिटी दिसते. आणि पुणे सिटी गेले पंधरा वर्षामध्ये खूप डेव्हलप झालेली आहे. आपण पलीकडच्या बाजूने पाहूया. बघा मित्र, बिल्डरनी किती सोलर पॅनल लावलेले आहेत इकडे, सगळे सोलार पॅनल आहेत. आता दुसरी बाजू बघूया आपण. हो मित्र, बघा हा कात्रज.